नमस्कार, आज आपण साधं सोप्पं फोडणीचं वरण कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलाय व थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण आणि कोथिंबीर आपल्याला जाडसर दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. आपला लसूण आणि कोथिंबीर व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता इथे मी 1 कप तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवून 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरला. आपली डाळ हटून घ्यायची गरज नाहीये, डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवले व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये पाव चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली की मगच आपण यामध्ये पाव चमचा जिरा ॲड करणार आहोत. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घातलेल्या आहेत. लसूण आणि कोथिंबीरची जी आपण दरदरीत असं वाटून घेतलेली पेस्ट होती ती सुद्धा आपण इथे ॲड करूयात व 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे सर्व फोडणी छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. लसूण आणि कोथिंबीर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय केल्यामुळे या वरणाची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. एकदा अशा प्रकारे वरण नक्की ट्राय करून पहा. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद ॲड करूयात व यासोबतच थोडंसं हिंगसुद्धा मी घेतलेलं आहे. हळद आणि हिंग पुन्हा एकदा या तेलामध्ये आपण छानपैकी परतवून घेऊयात. आता आपण यामध्ये तुरीची डाळ जी आपण शिजवून घेतलेली होती ती इथे ॲड करूयात. आता इथे मी 1 ग्लास पाणी ॲड करत आहे. वरणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला ज्याप्रमाणे हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत व एक 2 ते 3 मिनिटं हे वरण आपण छानपैकी उकळवून घेणार आहोत व आपलं साधं सिंपल फोडणीचं वरण एकदम रेडी आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.